SANGLI जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले असतानाही पूर्व परवानगीशिवाय शहरात खुलेआम फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली. आकाश यल्लाप्पा पवार, वय वर्ष 32, राहणार उत्तर शिवाजीनगर, SANGLI असं कारवाई केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. सदरची कारवाई सोमवार दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गणेश मार्केट परिसरात करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरात वाहनांच्या बॅटरी चोरांच्या आकाश पवार टोळीला SANGLI जिल्ह्यातून एक वर्षासाठी गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्यासाठी तसेच समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी हद्दपार केलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे कर्मचारी सुमित सूर्यवंशी हे शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित आकाश पवार हा हद्दपार असतानाही शहरातील गणेश मार्केट परिसरात फिरताना आढळला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कोणतीही पूर्व परवानगी घेतली नसल्याची माहिती दिली. यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.